धुळ्याच्या गेस्ट हाऊसमध्ये ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या वतीनं अनिल गोटे जे माजी आमदार आहेत त्यांनी आरोप केला होता की 5 कोटी रुपये तिथे ठेवण्यात आले. 1 कोटी 84 लाख रुपये आमदारांना देण्यासाठी ठेवण्यात आले होते. 1 कोटी 84 लाख रुपये सापडलेले आहे. हे कसले पैसे असतात? अधिकारी कसले पैसे घेऊन येतात? काय म्हणणं काय तुमचं? विरोधी पक्ष.
म्हणजे एकूणच राज्यात भ्रष्टाचाराला प्रचंड ऊत आला आहे हे या ठिकाणी विशेष करून नमूद करावं लागेल. अधिकाऱ्यांनी हे पैसे गोळा करून जर आमदाराला देण्यासाठी पैसे गोळा केले असतील असा जर आरोप होत असेल तर मला वाटतं की पूर्णतः त्या जिल्ह्याची साफसफाई करण्याची आवश्यकता सुद्धा आहे. आणि राहिला प्रश्न ही आमदारांना गोळा, यापूर्वी परवाच्या दिवशी मला वाटतं सोमवारला माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या विधिमंडळ समित्यांच्या सगळ्या उद्घाटनाचा कार्यक्रम होता, त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सूचना सगळ्या समितीला आणि सदस्यांना दिली होती. तरी पण महाराष्ट्राच्या आमदारावर अशा प्रकारचे आरोप होत असतील तर महाराष्ट्र उद्या मला वाटतं की लोकप्रतिनिधी म्हणून हे अत्यंत अपमानजनक आणि न सहन करणाराच हा प्रकार आहे असं मी मानतो. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सूचना दिल्या होत्या की दौऱ्यावर जात असताना जरा काही प्रकार होतात, मधामध्ये दौरे बंद केले, बाहेर जिल्ह्यात जायचे आणि ते दौरे नंतर सुरू झाले. तर मी मुख्यमंत्री किंवा आमच्या विधिमंडळाच्या, आमच्या विधानसभेच्या अध्यक्षांना आणि विधान परिषदेच्या सभापती महोदयांना विनंती करणार आहे की हे दौरे होऊन असा प्रकार होत असेल आणि महाराष्ट्र बदनाम होत असेल आणि त्यामध्ये अधिकारी भ्रष्टाचार करून काळा पैसा जो काही गैरप्रकाराने जमा केलेला आहे तो गोळा करून जर आपलं पाप लपवण्यासाठी त्यावर पांघरून घालण्यासाठी अशा प्रकारे गोळा केला जात असेल तर मात्र यावर विचार करावा आणि पुढे हे दौरे करावेत की नाही करावे जिल्हा स्तरावर केले तर मग त्यामध्ये कशी पारदर्शकता राहील या संदर्भात निश्चित विचार करण्याची विनंती मी अध्यक्ष आणि सभापती महोदयांना करणार आहे.
सर.